अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर बघा आपले मुलं आता दिवाळीच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर दिवाळीच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत तर मुलं आता घरात राहणार आहे, त्यामुळे सगळ्या आयांना आता टेन्शन आलेलं आहे की आता दिवसभर मुलं घरी आहे. म्हणजे म्हणजे शक्यतो मी असं टेन्शन म्हणत नाही की मुलं घरी म्हणजे टेन्शन आहे, लगेच त्याचा वेगळा हेतू घेऊ नका. पण कसं आहे ना, आता दिवसभर मुलं घरात राहणार, त्यांना थोडंसं एंगेज करायचं आहे, थोडंसं बिझी करायचं आहे. पण त्यातल्या त्यात काय होतं ना, काही काही मुलं खूप चिडचिड करतात, खूप असं ऐकत नाही, हट्टीपणा करतात. इवन स्वतःच्या आया, त्यांच्या स्वतःच्या आयासुद्धा या गोष्टीला कंटाळून जातात, वैतागून जातात. त्यांना असं वाटतं की अरे मी काय करू माझ्या मुलासाठी की तो अजिबातच ऐकत नाही, तो अजिबातच त्यातनं बाहेर पडत नाही. का मी सगळं करून बघितलं पण सगळं राहिलं, पण अजून काय म्हणजे असं काय करायला पाहिजे मी ज्याच्याने मला म्हणजे त्याला थोडंसं मी शांत करू शकेल. तुम्हाला सांगू, तुम्हाला काही करायची गोष्ट नाही आहे. अगदी थोडंसं तुम्हाला त्याला कॉन्सन्ट्रेशनमध्ये तुम्हाला त्याला काहीतरी कशामध्ये तरी बिझी करायचं आहे. आता दिवाळीच्या सुट्ट्या आहेत तर कंदील बनवण्यामध्ये, दिवा रंगवण्यामध्ये अशा गोष्टी आहेत. तुम्ही म्हणाल माझा मुलगा तिथेही बसत नाही, तर कसं असतं ना, काही काही मुलं जागेवर स्थिर राहत नाही, ऐकत नाही, चिडचिड करतात, खूप त्रास देतात. म्हणजे अक्षरशः आया काड्या होऊन जातात त्याच्यामुळे, त्याच्या मागे पळून धावून. मग तो मुलगा अगदी 10-12 वर्षाचा काय असलेला तरीसुद्धा काही काही मुलं खूप चिडचिड करतात. तुम्हाला आज तुमच्यासाठी मी खूप साधा सोपा आणि असा झटपट असा उपाय घेऊन आलेली आहे. हा उपाय तुम्हाला सोमवारी करायचा आहे. येत्या सोमवारपासून तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला असं काही नाही की 4, 4 5 सोमवार, 7 सोमवार असं करायचंय, असं काही नाहीये. तुम्हाला जोपर्यंत तुमच्या मुलामध्ये तुम्हाला बदल दिसतोय तोपर्यंत तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे म्हणजे तुम्हाला बघा ह्यामध्ये दानच करायचं आहे, एक दान करायचं आहे तुम्हाला आणि ते दान खूप मोठं असं दान आहे, पण फक्त आणि फक्त ते तुम्हाला तुमच्या मुलासाठी करायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला 2 पोळ्या करायच्या, 2 भाकरी करायच्या, पोळ्या नाही भाकरी करायच्या आहेत. बाजरीच्या पिठाच्या 2 भाकरी करायच्या आहेत. 2 भाकरी करायच्या आहेत आणि त्या भाकरी करताना तुम्हाला फक्त एका बाजूनीच शेकायच्या आहे. म्हणजे आपण जेव्हा भाकरी करतो तेव्हा उलटतो बघा, उलटतो आणि ती बाजू पूर्ण शेकून घेतो, पाणी लावून उलटतो आणि शेकून घेतो. पण ती पूर्ण शेकून न घेता आपल्याला ती तशीच काढून घ्यायची आहे. म्हणजे आपण जेव्हा भाकरी टाकतो बघा, भाकरी टाकतो, पाणी लावतो आणि मग पाणी लावलं थोडं सुकून आलं की मग त्याला उलटं करतो. मग आपण काय करतो, एका बाजूने ती झालेली असते, मग ज्या बाजूने पाणी लावलेलं असतं त्याचं पाणी नुसतं सुकूस तर म्हणजे ती आता मोकळी होईल तेवढीच तुम्हाला शेकायची आहे पूर्ण. मग नंतर आपण गॅसवर शेकतो, पूर्ण भाजून घेतो, तशी करायची नाहीये. 2 तुम्हाला कच्च्या कच्च्या भाकरी म्हणजे शेकून घ्यायच्या नाहीयेत. तुम्ही फक्त गॅसवर ठेवा, पाणी लावा, उलटं करा आणि ते पाण्याची बाजूची पूर्ण निघूस तर आली ना तर तेवढीच भाकरी, म्हणजे तिला पूर्ण शेकायची नाही. अशा तुम्हाला 2 छोट्या छोट्या भाकरी करायच्या आहेत, हाता एवढ्या, आपल्या हाता एवढ्या. तुम्हाला भिजवताना, पीठ भिजवताना पण तेवढ्याच पुरतं भिजवायचं. तुम्ही म्हणाल मी भाकरी करते त्यातल्या त्यात करेल, नाही. हा तुम्हाला उपाय करायचा, उपाय पुरतं तुम्हाला वेगळं भिजवावं लागेल. उपाय करायचा आहे, एका बाजूने अर्धी कच्ची ठेवायची आहे आणि एका बाजूने शेकलेली असेल, कारण ती त्या बाजूने शेकलेली असेल. तर अशा 2 भाकऱ्या, म्हणजे खूप पण कच्ची राहत नाही बघा ती.
थोडीशी शेकल्या जाते, म्हणजे पूर्ण शिजवायची नाही, पूर्ण शेकायची नाही, शिजवायची नाही, पूर्ण शेकायची नाहीये. अशा तुम्हाला 2 भाकरी घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका भाकरीवर तुम्हाला पांढरा भात, पांढरा शिजलेला भात ठेवायचा आहे आणि एका भाकरीवर तुम्हाला गुळाचा खडा ठेवायचा आहे. गुळाचा तुकडा किंवा गुळाचा खडा असं ठेवू शकता. तर मग ह्या पोळीवर तुम्हाला पांढरा भात थोडासा, म्हणजे समजा ही पोळी आहे त्यावर पांढरा भात आणि ह्या पोळीवर गुळाचा खडा, असे 2 तुम्हाला ठेवायचे. आणि त्यानंतर ते एकावर एक भाकरी तुम्हाला दुसऱ्यावरती ठेवायची आहे आणि त्या 2 भाकऱ्या तुम्हाला तुमच्या मुलाच्या हाताने कुठल्याही नंदीला किंवा बैलाला, नंदी किंवा बैल जे कोणी तुम्हाला दिसेल, तुम्ही एखाद्या गोठ्याच्या तिथे जा, तिथे तुम्हाला भेटून जाईल, किंवा गोशाळेच्या वगैरे कुठे जा, ते आजूबाजूला कुठे दिसलं तर तुम्ही आधी बघा, तुम्ही आधी चौकशी करा की तुम्हाला नंदी किंवा बैल कुठे दिसेल ते आधी चौकशी करा आणि त्यानंतर हा उपाय करा. आणि हा उपाय फक्त त्यांनाच द्यायचा आहे, कारण कसं असतं ना, हे खूप असे तामसिक व्यवहाराचे असतात, स्वभावाचे असतात, तर त्यांचा स्वभाव हे असतो आणि त्यांना हे खायला दिल्यामुळे ज्या मुलाच्या हाताने खायला देतात तो उपाय केल्याने त्या मुलावरची जी वृत्ती असते, जी चिडचिडपणा, खूप तापटपणा जो असतो तो शांत होतो. तर हा उपाय जो आहे हा तुम्हाला सोमवारी करायचा आहे. सोमवारी हा उपाय केल्याने भगवान शंकराची कृपा आपल्यावर होते आणि ते आपल्या मुलांना शांत करतात. त्यांची जी चिडचिडपणा आहे, ऐकत नाही आणि त्याच्यामुळे मग अभ्यासात मन लागत नाही, उद्धटपणाने बोलतात, या सगळ्या गोष्टी कमी होतात आणि त्यानुसार तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. तर तुम्हाला 2 भाकरी घ्यायच्या आहेत, म्हणजे अर्ध्या शेकलेल्या, त्यामध्ये एकावर पांढरा भात, दुसऱ्यावर एक गुळाचा खडा, दोन्ही एकावर एक ठेवायचा आहे. आणि तुमच्या मुलाच्या, म्हणजे ज्या मुलासाठी तुम्ही करत आहात त्या मुलाच्या हाताने तुम्हाला ते त्या नंदीला किंवा बैलाला खाऊ घालायचं आहे आणि घरी येताना परत यायचंय. काही पाय धुवायचे वगैरे असं काही नाही, नॉर्मल तुम्हाला घरी यायचंय, बस झालं. फक्त हे तुम्हाला असे मोजून नाही, पण तुम्ही 5 सोमवार करा, कारण एका ह्याच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल, 1-2 मध्येच तुम्हाला थोडा थोडा फरक जाणवायला लागेल, पण शक्यतो 5 सोमवार कराच, कारण कुठलीही गोष्ट एका पूर्णतत्वाला आली पाहिजे, त्यामुळे 5 सोमवार कराच. कुठलेही 5 सोमवारमध्ये आधी अडचण आली, काही आलं, ते सोडून पुढच्या सोमवारी केलं तरी चालेल. शक्यतो 5 सोमवारची पण वेळ येणार नाही, 2 ते 3 सोमवारमध्येच तुमचा जो हा प्रॉब्लेम आहे तो पूर्णपणे सॉल्व्ह होऊन जाईल आणि तुम्हाला जास्ती त्यामागे पळावं पण लागणार नाही आणि टेन्शनही घ्यायची गरज नाही. तर त्यामुळे खूप छोटासा असा आजचा हा उपाय होता. मी निवांतपणे मुद्दामून अगदी हळूहळू सांगितला, म्हणजे व्यवस्थित सांगितला, की खूप सारे एकदम उपाय सांगितले की तुम्ही कन्फ्यूज होता, त्यापेक्षा एकच उपाय करा, भला मोठा छान उपाय करा, पण असा उपाय ज्याच्याने फरक पडलाच पाहिजे आणि ह्याने तुम्हाला नक्की फरक पडेल. तुम्हाला 2 ते 3, म्हणजे तुम्हाला 2 पण 3 पण नाही, 2च ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या मुलामध्ये बदल दिसल्याशिवाय राहणार नाही. करून बघा आणि मग नंतर मला कळवा. परत भेटूया. श्री स्वामी.